मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा आरक्षणाचा आंदोलन आता संपलेलं आहे आणि प्रत्येक वेळी सरकार आश्वासन देतं तसं याही वेळी जी आरचा कागद म्हणजे तीच कथा पुन्हा एकदा नव्या कागदावर लिहून सरकारनं उपोषणकर्त्यांच्या हातामध्ये दिलेली आहे आणि आता माध्यमावर त्याच्याबाबत चर्चा सुरू झालेल्या आहेत की वेगवेगळी खलबतं सांगितले जातात, वेगवेगळ्या विधितज्ञांचे फीडबॅक घेतले जातात, समाजातील समाजधुरीणांचे प्रतिक्रिया माध्यमांकडून घेतल्या जातात. मात्र ही माध्यमं आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीपासून कशी फिरली होती गणरायाच्या आशीर्वादाने, मुख्यमंत्र्यांनी गणपतीचं दर्शन घेताच जो काही माध्यमांचा जो काही रोख होता तर तो बराचसा बदलला होता आणि एनकेन प्रकारे हे आंदोलन सरकारला मोडीत काढायचं होतं आणि ते कोणासाठीच सोपं नव्हतं. एकतर मुंबई पूर्णपणे विस्कळीत झाली होती, आंदोलनकर्तेही वेठीस धरल्या जात होते आणि प्रशासनाचीही त्याच्यातून दमछाक होत होती, सरकारचीही दमछाक होत होती आणि हे आंदोलन कोणाला सोपं पडणार नव्हतं. आणि अशा स्थितीमध्ये आंदोलन उपोषण मागे घेतलं, जी आर जो काही असेल आश्वासनाचा तो हातामध्ये आला आणि हे सगळं आल्याच्या नंतर मग आता जी काही चर्चा करणारी लोकं आहेत तर जरांगे पाटलांनी त्यांना एक चांगली समज दिली की ज्यावेळेस ते उपोषणाला बसले होते तर चार पाच दिवस ही लोकं कुठं हरपली होती, त्यांना वारंवार बैठकीसाठी किंवा इतर याच्यासाठी बोलवलं जातं तर त्यावेळेस ही लोकं टाळाटाळ करतात, येत नाहीत. आणि हा हे एक गंभीर वास्तव आहे, ते प्रत्येक ठिकाणी ते वास्तव लागू पडतं. आणि अशा स्थितीमध्ये पुन्हा एक गोष्ट अधोरेखित होते की आता मराठ्यांनी निदान जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात तर ते हिंदूच आहेत, परंतु त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेस चौथ्या पाचव्या दिवशी आंदोलन चिघळत होतं, चिघळण्याच्या टप्प्यावर येऊन ठेपलं होतं, तर अशा स्थितीमध्ये मराठ्यांची त्रेधात रिपीट होत होती. त्या ठिकाणी गणपतीच्या मंदिराचं जे काही सिद्धिविनायक नावानं ओळखलं जातं तिथलं अन्नछत्र बंद केलं होतं, पाणी मिळणार नाही प्यायला सुद्धा याची व्यवस्था सरकारच्या वतीनं करून ठेवली होती आणि माध्यमं सुद्धा उलटसुलट चर्चा रंगवत होते, कधी कुणाचा विनयभंग होत होता तर कधी कोणी त्यांना दारू पिऊन नाचताना दिसत होतं. हे असे नको नको ते फुटेज टीव्हीवर दाखवले जात होते. जो काही केंद्र सरकारचा गोदी मीडिया आहे तोच आता राज्य सरकारचा नव्या रूपात पुन्हा नव्या स्वरूपात समोर येतो आहे, त्याच्याविषयी आपल्याला बोलायचं नाही. परंतु एक गोष्ट याच्यातून अधोरेखित होती की ज्यावेळेस आंदोलन करतेवेळी मराठ्यांचे जे त्या आंदोलनाच्यासाठी मुंबईमध्ये गेले होते त्यांचे हाल होत होते, तर त्यावेळेस मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं जे काही मुस्लिम समाजातील समाज धोरणी असतील, इम्तियाज जलील सारखी लोक यांनी मराठ्यांच्या पूर्ण पाठीशी उभं राहण्याचं बोलून दाखवलं आणि त्यांनी प्रत्यक्ष कृतीला सुद्धा सुरुवात केली. पाण्याच्या बॉटल असतील, फळं असतील, अन्न असतील, त्यांच्या परीनं जे काही त्यांना सहकार्य करतील करता येईल ते करण्याचा प्रयत्न या आमच्या जे मुस्लिम बांधवांनी केला. आणि मुस्लिम बांधव आताच हे सहकार्य करत आहेत असंही नाही. मराठा क्रांती मोर्चा झाला तर त्यावेळेस दोन हजार सोळामध्ये आम्ही सुद्धा दोन तीन मोर्चाच्या ठिकाणी वाशिम, हिंगोली, नांदेड इत्यादी ठिकाणी आम्ही हजेरी लावली आणि त्या ठिकाणी आम्हाला त्या प्रत्येक मोर्चामध्ये आमचे मुस्लिम समाज बांधव हे अग्रभागी फराळाचं पाण्याचं वाटप करताना दिसत होते.
जमाते इस्लाम सारख्या संघटना त्यासाठी हिरिरीनं पुढे आल्या होत्या. दुसरीकडे दरवर्षी जिजाऊ जन्मोत्सव सिंदखेड राजाला सा संपन्न होतो, त्यावेळेस तिथेही मुस्लिम बांधवाचे जवळपास पाच ते दहा स्टॉल त्या ठिकाणी पाण्याचं आणि इतर साहित्याचं मोफत वाटप करत असतात. वाटल्यास येत्या बारा जानेवारीला ज्यांना विश्वास पटत नसेल त्यांनी तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहावं की त्या पेंडॉलचं पन्नास पन्नास हजार रुपये डिपॉझिट आणि त्याचं भाडं भरून त्या ठिकाणी ते स्वतःच्या खर्चानं स्टॉल्स त्या ठिकाणी लावतात. आमचे दलित बांधव सुद्धा या उपोषणाला पाठिंबा देऊन गेलेत. दीपक केदार हे त्या ठिकाणी उपोषणाला मांडीला मांडी लावून बसले होते, हे सगळ्यांनी टीव्हीवर पाहिलं. दुसरीकडे बामसेफ ही सगळ्यात मोठी संघटना आहे भारतातली आणि ओबीसी पिछडा मोर्चा एक तिचंच अंग आहे. तर ह्या लोकांनी सुद्धा फळं आणि पाण्याचं वाटपाचा आणि पाठिंबा त्या ठिकाणी या उपोषणाला मोठ्या प्रमाणामध्ये दिला होता. वकील संघ जो बामसेफचा आहे त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्या विनयभंगाच्या आरोपाचं त्यांनी त्यांच्या पद्धतीनं खंडन केलं होतं. मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट अधोरेखित होते की ज्यांच्यासाठी आपण गळा फाटेपर्यंत बोंबलत सुटतो आणि आपल्यातलं हिंदुत्व जागी करतो, तर ते आर एस एसच्या ज्या काही सतराशे साठ संघटना आहेत, मग त्यांच्या दुर्गा वाहिनी असेल, बजरंग दल असेल, आर एस एस असेल, भिडे गुरुजी असतील, त्यांचे भिडे गुरुजीचे अनुयायी असतील, हे लोक मात्र कुठेच त्या आंदोलनाच्या याच्यामध्ये दिसले नाही किंवा इतर ठिकाणीही ते दिसत नाहीत. दुसरीकडे जो मीडिया जो त्यांनी एक बऱ्याच माध्यमांनी ती बातमी छापली की हे असंच जर चालू राहिलं, महिलांचा विनयभंग होत राहिला, पत्रकारांचा विनयभंग होत राहिला, आमच्यावर दगडफेक होत राहिली, तर आम्ही या बातमींचा अजिबात कव्हरेज करणार नाही, तर कव्हरेज देणार नाही. तर तुम्ही कव्हरेज कुठलंच देत नाही, चांगल्या गोष्टीचं कव्हरेज देत नाही, ही जवळपास सिद्ध झालेलं आहे. जे आंधळे आहेत अजून, जे भक्त आहेत, जे अजूनही त्या भक्तीचा चष्मा लावून, त्यांच्यासाठीच हा मीडिया, स्ट्रीम मीडिया त्यांच्यासाठीच एक दिशादर्शक मीडिया आहे. बाकीचा आता जवळपास सत्तर टक्क्यापेक्षा जास्त समाज हा जागृत झालेला आहे की हा जो काही सरकारचा प्रणित मीडिया आहे तर हा नेमका काय दाखवतो. कोरोनामध्ये या मीडियानं लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करून किती लोकांचे जीव घेतले हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि आताही तो मीडिया तेच करतो आहे की जिजाऊ जन्मोत्सवाला बारा जानेवारीला सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला जनसमुदाय त्या ठिकाणी सिंदखेड राजाला लोटत असतो, त्या ठिकाणचं यांना कधीच लाईव्ह दाखवता आलं नाही. मराठ्यांचा उद्रेक त्यांनी मुंबईमध्ये जो काही तथाकथित उद्रेक होता, मराठ्यांनी असं काही केलंच नाही, परंतु तरीही ते त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला, ओढून ताणून त्या क्लिप्स आणल्या आणि त्या दाखवल्या. मात्र मराठे इतके शांत आणि संयमी आहेत की ज्यांनी अठ्ठावन्न मोर्चाचं रेकॉर्ड केलेलं आहे, जगामध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ते रेकॉर्ड झालेलं आहे की शांतता आणि शिस्तीचा एक नवा आदर्श जगासमोर तयार केलेला आहे. त्याच सिंदखेड राजाला लाखोचा जनसमुदाय उसळत असताना आतापर्यंत जेव्हापासून जिजाऊ जन्मोत्सव सिंदखेड राजाला होतो तर प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून या जिजाऊ भक्तांची अलीकडच्या काळामध्ये दरवेळी अडवणूक होते, त्यांच्या गाड्या अलीकडे थांबवल्या जातात, तिथं पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित ठेवली जात नाही. मात्र त्या ठिकाणी एकदाही अशी गोष्ट ऐकू येत नाही किंवा आवे उठत नाही की कुणाची चप्पल चोरीला गेली किंवा एखाद्या महिलेच्या गळ्यातलं कुठलं मंगळसूत्र वगैरे कोणी हिसकावलं किंवा एखादी चोरीची घटना झाली. मराठे शांततेत येतात आणि शांततेतच चालले जातात, असं आतापर्यंत कुठेही घडलं नाही. दुसरीकडे धम्मचक्र प्रवर्तन दिन असतो नागपूरला, जिथे आमचा दलितांचा, बौद्धांचा आणि बुद्धांच्या अनुयायांचा, आता आम्ही सुद्धा बुद्धांचं अनुकरण करू लागलेलो आहोत. मराठी सुद्धा बहुसंख्येनं आता बुद्धांचं, बुद्ध विचारांचं अनुकरण करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन पुढे चालत आहेत. आणि अशा स्थितीमध्ये दीक्षाभूमीवर हा जनसमुदाय लोटत असताना जगातली सगळ्यात मोठी गर्दी त्या ठिकाणी उसळत असते आणि त्याही ठिकाणी असं कुठला अनुचित प्रकार घडल्याची आतापर्यंत घटना घडलेली नाही. सगळ्यात मोठी पुस्तकांची उलाढाल होते, मात्र त्या ठिकाणी हे चॅनलचे, मीडियाचे कॅमेरे कधी फिरत नाहीत किंवा कधी तिथं लाईव्ह दाखवत नाहीत. ही यांची जी काही काम करण्याची पद्धत आहे ती उमटून पडलेली आहे, लोकांपासून लपून राहिलेली नाही. आणि जे काही भक्त असतील तर त्या भक्तांनी सुद्धा आता तरी आपले डोळे उघडले पाहिजे, नाहीतर येणारा काळ हा जागे झाल्यापेक्षा झालेल्यापेक्षा हा झोप नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.